मंत्रालयाकडे पायी वाटचाल केली होती. आमच्या पीओ सरांना, पीओ अधिकाऱ्यांना, वरून आमच्या गृहपालनांना निवेदन देतो की आमच्या जेवणाची पाण्याची सोय करा. पाण्याची सुविधा तर वेळेवर उपलब्ध झाली, पण जेवणाच्या नावाने आम्हाला दोनदा आमच्याशी खोटं बोलून आमचा वेळ वाया घालवण्यात आला आणि तिथं बसवण्यात आलं. दोनदा विद्यार्थ्यांशी खोटं बोलण्यात आलं. कितीदा तुम्ही असं विद्यार्थ्यांवर असं खोटं बोलून त्यांचा टाइम वाया घालणार? जर द्यायचं नसेल तर व्यवस्थित सांगा की ते आम्ही देत नाही, जा, नाकारून द्या. पण आमचा असा विश्वासघात करू नका सर. गोरगरिबांचे पोरं एवढ्या उन्हातान्हात रस्त्यावर उतरलेले आहेत. आमचे पीओ सर तुमच्या समोर उपस्थित आहे. 5 मिनिटं, 10 मिनिटं या अनुषंगाने आम्हाला थांबवण्यात येतंय.
खाली गाडी आलेली काय करतो?
आता म्हणताय की पुलाखाली गाडी आलेली म्हणजे कधीच, म्हणजे दोनदा विश्वासघात झालाय आमचा. दोनदा आम्हाला थांबवण्यात येतंय, अशा विविध कारणांनी बसवण्यात येतंय. कितीदा, कधी आमचे मुख्यमंत्री आज आदिवासी विद्यार्थ्यांवर होणारा हा अन्याय पाहतील आणि कधी याच्यावर आवाज उचलतील? आज आदरणीय आदिवासी विकास मुख्यमंत्री सांगा की तुम्ही माझ्या मुलांसारखे आहात, तुम्ही माझ्या लहान भावंडांसारखे आहात, पण कुठं गेले बघा त्यांची दशा बघा. उपाशी तपाशी सलग आठ पोरांना चक्कर येऊन गेली, एका पोराला वोमिटिंग झाली, तरी तो विद्यार्थी म्हणतो की माझ्या हक्कासाठी येईल. कोण दखल घेतोय आमची? एवढ्या उन्हातान्हात आम्ही हायवेवरती चालतो तरी दखल घेतली जाते. सगळ्या आदिवासी संघटनांना एक नम्र विनंती की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडे बघा, लक्ष द्या आणि सहकार्य करा आम्हाला.
आम्हाला जेवण भेटो या न भेटो, आम्ही मंत्रालयपर्यंत जाणारच आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.